मुंबईतील एक दिवसीय अधिवेशनाच्या हालचाली सुरू झाल्यात. विधानभवनात स्टेज आणि मंडप बांधायला सुरुवात झाली आहे. आमदारांच्या शपथविधीसाठी 28 किंवा 29 नोव्हेंबरला अधिवेशन होणार आहे. राज्य जिंकल्यानंतर भाजपनं आता आपली सारी ताकद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरण्याची भूमिका घेतली. त्यासाठी विधानसभा इतकंच बळ महापालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची आतापासूनच तयारी करण्याच्या सूचना भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना दिली आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये जिल्हाध्यक्षांची बैठक झाली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. राज्यातील ऐतिहासिक निकालानंतर बावनकुळेंनी जिल्हाध्यक्षांसोबत संवाद साधला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आदेश यावेळी बावनकुळेंनी दिले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा प्रवीण दरेकरांनी व्यक्त केली आहे. तर फडणवीस मुख्यमंत्री व्हावे ही भाजपची इच्छा असल्याचं त्यांनी सांगितलंय. mahayuti चालवण्याचं कौशल्य फडणवीसांमध्ये असल्याचं त्यांनी म्हटलंय. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतली. विधानसभेच्या निकालाबद्दल अमित शहा आणि मोहोळ यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेतली. दिल्लीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या या भेटीला महत्त्व असून मात्र ही सदिच्छा भेट असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय. सत्यजित तांबेंनी अजित पवारांची भेट घेतली आहे. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर त्यांची भेट झाली. सत्यजित तांबे हे विधान परिषदेचे अपक्ष आमदार आहेत. सत्यजित तांबे यांच्यासोबत सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे सुद्धा उपस्थित होते. भाजप खासदार अशोक चव्हाणांनी बाळासाहेब थोरातांच्या पराभवावर केलेल्या वक्तव्यावरून सत्यजित तांबेंनी त्यांना चांगलं सुनावलं. अशा खुनशी पद्धतीचा विचार कोणी करू नये अशी टीका तांबेंनी केली आहे. मला पक्षात असताना त्रास देणाऱ्यांचा जनतेनं पराभव केलाय अशी टीका अशोक चव्हाण यांनी थोरातांवर केली आहे.
Zee 24 taas.